पायात अडकला. या मध्ये या. कहाँ है हीरो, कहाँ है? नहीं है, गया नहीं है. किधर गया है? घरी काय करताय? नाव सांगा. सिया कुडव. आणि सियाचा राम कुठे आहे?
संदेश.
हा, पण सिया, आपण यांना म्हणतो ना, हे माझे राम, तुझं जिने करणार मी हराम म्हणतो ना आपण. हो, बघा, हो हो हो. अ, बरं, तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे? काय सांगू सर, गा गंडवलं आहे मी तुम्हाला, काय सांगू? त्याला हलाल केलाय मी बकरा, तुम्हाला काय सांगू? लव. येस, याला म्हणतात कॉन्फिडन्स शंभर टक्के. देवा भाऊ, हो देवा भाऊ, लव्ह मॅरेज. तुमचं आपलं बरं आहे, दाढी खाजून ते ठीक आहे. आता लव्ह मॅरेज म्हटल्यानंतर पहिला प्रसंग येतो, तू मेरी नहीं हो सकती तो किसी की नहीं हो सकती. मग त्यांनी तुम्हाला प्रपोज केलं असेल की तुम्ही केलं होतं?
नाही, त्यांनी केलं.
हा, नाही, त्यांनीच काशी केली होती, नंतर मी त्यांची मग केली. बरं, ते काय करतात?
हे ट्रक चालवतो, बिझनेस.
तुम्ही?
हाऊसवाईफ.
वा वा, त्यांना चांगला चांगला खाऊ घालता.
हो.
हो, ऑब्विसली. आणि नंतर ते वसूल पण करतात. मग त्यांच्यासाठी आता सुंदर असं गायन ते करणार आहेत. गायन त्यांचे संदेश संदेश आते हैं. आणि आता या देवीच्या साक्षीने यांचा प्रेमाचा संदेश ते जिथं कुठे असतील त्या संदेशला यांचा प्रेमाचा संदेश पोचणार आहे गायनातून. Let will start.
कोणतं सॉन्ग?
कोणतं सांग म्हणून आता मी कशाला सांगू? तेव्हा थोडी मला विचारलं होतं. तुमचं तुमचं करून घेतलं. आता सर कोणतं म्हणून असं थोडी चालतं. बरं, मी ऑप्शन देतो. ऑप्शन ऑप्शन नंबर एक, तुझ्यासाठी मी जीवन जाळले.
मी नाही येत मला.
हिंदी आहे का? मग हिंदी म्हणा. मग हिंदी सांगू मग. बघा, गुरुजींना सगळा इतिहास, भूगोल सगळं माहिती आहे.
मुस्कुराने की वजह तुम हो, गुनगुनाने की वजह तुम हो, जिया जाए ना जाए ना जाए ना ओरे पिया रे, जिया जाए ना जाए ना जाए ना ओरे पिया
टाळ्यांचे एकत्र स्वागत करा.
पिया रे.
आता हे गाणं जर त्यांनी ऐकलं असेल तर त्यांचा रिप्लाय असा असेल, ऐकायचं आहे का? खूप झालं तुला आता सहा जाय ना जाय ना जाय ना, ओरे तू तिथंच राहा, तू तिथंच बरी, दोन चार आठ दिवस माहेरी. ओके, खूप छान त्यांचं नेचर वाटलं. त्या ताईंसाठी एकदा टाळ्या वाजा आणि त्यांना जय हिंद, जय महाराष्ट्र.